पंचगंगा नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली आहे. इचलकरंजीतील नदी घाट आणि पुलाजवळ ही जलपर्णी अडकली आहे. काही सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते ही जलपर्णी हटवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तर इचलकरंजी महापालिका प्रशासन यांत्रिक बोटीच्या साहाय्याने ही जलपर्णी पुढे ढकलत आहेत. त्यामुळे इचलकरंजी पुढील गावाजवळ ही जलपर्णी येणार असून टाकवडे, शिरढोण, तेरवाड, हेरवाड ग्रामस्थांनी महापालिकेच्या भूमिकेबाबत संताप व्यक्त केला आहे.
पंचगंगा नदी जलपर्णी वाढल्यानं जलचरांच्या अस्तित्वाचा आणि नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय. इचलकरंजीतील नदी घाट आणि पुलाजवळ मोठ्या प्रमाणात जलपर्णी साचून राहिली आहे. जलपर्णी अशीच वाढत गेल्यास जलपर्णीच्या मुळाशी बॅक्टेरिया वाढतात आणि पाण्यातील प्राणवायूचं प्रमाण कमी होतं. अशावेळी इचलकरंजीतील अमृत भोसले युवा मंच, व्यंकोबा मैदानातील पैलवान आणि राजीव यड्रावे यांनी नदीपात्रातील जलपर्णी हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. हातानं जितकी शक्य आहे तितकी जलपर्णी काढून घाटावर आणून टाकली जाते. मात्र इचलकरंजी महापालिका प्रशासन जलपर्णी हटवण्याऐवजी आपली जबाबदारी झटकत आहे. यांत्रिक बोटीच्या साहाय्यानं नदीपात्रातील जलपर्णी पुढे ढकलण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे टाकवडे, शिरढोण, हेरवाड, तेरवाड या गावांजवळ नदीपात्रात जलपर्णी साचून राहणार आहे. त्या गावांच्या ग्रामपंचायतीकडे जलपर्णी हटवण्यासाठी मनुष्यबळ किंवा आर्थिक परिस्थिती नाही. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेचा जलपर्णी पुढे ढकलण्याचा प्रकार म्हणजे आपल्या दारातील घाण दुसऱ्याच्या दारात टाकण्याचा असल्यानं ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. मुळात अशा प्रकारातून जलपर्णीचा प्रश्न सुटणार नाही. केवळ इचलकरंजी महापालिका बेजबाबदारपणा दाखवतीये असा ग्रामस्थांचा दावा आहे.